आणि आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की आज आहे चंपाषष्ठी, आज संपत्ती यात्रा आहे. आणि आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की उद्याच्या दिवस आठ तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. नऊ तारखेपासून राज्यामध्ये मात्र थंडी सुरुवात होणार आहे, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. वीट भट्टीवाल्याला सांगतो की नऊ तारखेपासून हवामान कोरडं होणार आहे, म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. कांदे शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा, नऊ तारखेपासून नऊ डिसेंबरपासून तुम्ही कांदे काढायला सुरुवात करा, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर राज्यातल्या जे ज्यांना चण्याला हरभऱ्याला पाणी द्यायचंय त्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही नऊ तारखेपासून तुम्ही तुमचं पाणी द्यायला सुरुवात करायची आणि फवारणी देखील करू शकता. एक चांगलं बुरशीनाशक मारा आणि एक चांगलं कीटकनाशक मारा आणि तुम्ही तुमच्या हरभऱ्याची काळजी घ्या. आज आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस, आज चंपाषष्ठी आहे आणि योगायोगानं तुम्ही आमच्या शेतातलं हे शेतातला आमच्या घरी देखील येतो, पुन्हा लगेच शेतात जातो.